नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तो सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्राचे जे शेतकरी आहेत यांना PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता 2000 रुपयांचा जमा झालेला आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा 3000 रुपयांचा हप्ता आता कधी येणार याकडे उत्कंठा लागलेली आहे. तर PM किसान योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत, पात्र शेतकरी आहेत, तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये 2000 रुपयांचा 19वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आणि हा हप्ता ज्यावेळी जमा करण्यात आला त्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकृत घोषणा केली आहे की केंद्र शासनातर्फे 2000 रुपये असे मिळून 6000 रुपये संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थी शेतकऱ्यांना मिळतात. आणि आता राज्य शासनाकडून नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 रुपयांच्या ऐवजी 3000 रुपयांचा असा वाढीव हप्ता देण्याचा निर्णय त्यांनी अधिकृत या संदर्भात घोषणा केली आहे. परंतु या संदर्भात अजून निर्णय झालेला नाही. त्यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणे नमो किसान सन्मान निधीचा 2000 रुपयाचा किंवा वाढीव 3000 रुपयाचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत तर यांची उत्कंठा लागलेली आहे. तर पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधीचा 6वा हप्ता कधी मिळणार याकडे लक्ष लागून आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी सांगितल्याप्रमाणे जो वाढीव हप्ता आहे तो 2000 रुपयांचा येणार की 3000 रुपयांचा येणार याकडे देखील संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. परंतु लक्षात घ्या, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम वाढीव हप्ता जो आहे 3000 रुपये, तर याच्या संदर्भातला निर्णय होईल आणि त्यानंतरच हप्ते वाटपासंदर्भातली घोषणा अधिकृतरित्या मुख्यमंत्र्यांतर्फे केली जाईल. त्यामुळे सध्या तरी नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत अनेक समाज माध्यमांद्वारे जरी तारीख सांगण्यात येत असली तरी कोणतीही अधिकृत तारीख मंत्रिमंडळ असतील किंवा मुख्यमंत्री असतील तर किंवा कृषी विभाग असेल तर यांच्याकडून कोणतीही अधिकृत तारीख घोषित करण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये 3000 रुपये वाढीव जो हप्ता आहे तर या संदर्भात निर्णय होईल आणि त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन साधारणतः 21 तारखेपर्यंत आहे आणि 21 तारखेनंतर तरतूद झाल्यानंतर, निर्णय झाल्यानंतर नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो लाभ आहे तो 2000 रुपयांचा येणार की 3000 रुपयांचा येणार, तर या संदर्भातला निर्णय 21 तारखेनंतरच होणार आहे. तर या संदर्भातली अधिकृत घोषणा सोशल मीडियावरती देखील मुख्यमंत्री करतील आणि त्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रातील जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँकांमध्ये 3000 रुपये वाढीव हप्ता किंवा जे काही 2000 रुपये असतील याच्यापैकी जो निर्णय होईल, जो ठराव होईल तो संपूर्ण महाराष्ट्रातील ठराव होईल किंवा 2000 रुपये जे काही अधिवेशनामध्ये तरतूद होईल त्यानुसार वितरित करण्यात येणार आहे. तर याची सर्व लाभार्थी शेतकरी यांनी नोंद घ्यावी. तर सध्या तरी नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरणासंदर्भात तारीख डिक्लेअर झालेली नाही आहे. समाज माध्यमांद्वारे अनेक तारखा सांगितल्या जात आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यामुळे याच्यामध्ये सर्वप्रथम तरतूद होईल आणि त्यानंतरच 2000 रुपये द्यायचे की 3000 रुपये द्यायचे या संदर्भातला निर्णय होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. अधिकृत घोषणा झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.